Phonda शहरातील दुर्गाभाट प्रभागातील तळे भागात दीड वर्षाच्या बालिकेवर भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यानं हल्ला करून अक्षरशः लचके तोडले. या हल्ल्यात रक्तबंबाळ झालेल्या बालिकेचा मृत्यू झाला. उसगावची ही बालिका सतरा एप्रिल रोजी आईसोबत फोंड्यात मामाकडे आली होती. मात्र अठरा एप्रिल रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास कुत्र्यांच्या रूपात तिच्यावर काळानं झडप घातली. घटनास्थळी रक्तबंबाळ अवस्थेत बालिकेला बघून उपस्थितांना देखील धक्का बसला. या घटनेमुळं भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. उसगावची दीड वर्षाची बालिका सतरा एप्रिल रोजी सायंकाळी आईसमवेत दुर्गाभाट इथं मामाच्या घरी आली होती. अठरा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अंगणातील कचरा काढण्यासाठी घरातील मंडळींनी मुख्य गेट उघडला होता. त्याच गेटमधून ही बालिका खेळत खेळत रस्त्यावर पोहोचली. घरापासून काही अंतरावर कचऱ्याचे ढीग साचलेले असतात. या ठिकाणी भटकी कुत्री अन्नाच्या शोधात वावरत असतात. याच कुत्र्यांनी बालिकेवर हल्ला चढवला. कुत्र्यांच्या तावडीत सापडलेल्या बालिकेनं जीव वाचवण्यासाठी किंकाळी मारली. मात्र कुत्र्यांच्या भुंकण्यामुळं कोणाला काही कळलंच नाही. या घराच्या पुढं झाडं झुडपं आहेत, त्या ठिकाणी इतर घरं नाही आहेत. त्यामुळं बराच काळ ही बालिका घटनास्थळी तडफडत राहिली. काही वेळानं घरातील मंडळींनी मुलीचा शोध घेतला असता घडलेला प्रकार समोर आला. कुत्र्यांनी मुलीचे केस ओढले होते, नखांनी अंगावर ओरखडे ओढले होते. त्यामुळं मुलगी रक्तबंबाळ झाली होती. तिला तात्काळ जवळच्या इस्पितळात नेण्यात आलं, पण उपचार सुरू करण्यापूर्वीच मुलीची प्राणज्योत मालवली. फोंडा पोलिसांनी पंचनामा करून तिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर फोंडा पालिकेचे नगराध्यक्ष तसंच अन्य लोकप्रतिनिधींनी घटनास्थळाला भेट दिली. तेव्हा त्या भागात उघड्यावर टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यासोबतच भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावरून स्थानिकांनी संताप व्यक्त केला. गोव्यात सध्याच्या घडीला साधारण छप्पन्न हजार भटकी कुत्रे आहेत. एकट्या जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्येच एक हजार सातशे एकोणनव्वद कुत्र्यांच्या चाव्यांची प्रकरणं नोंद झाली आहेत. म्हणजे भटक्या कुत्र्यांनी दररोज सरासरी सत्तावन्न जणांचे चावे घेतले आहेत. दुर्गाभाटमध्ये ज्या भागात बालिकेचा जीव गेला त्या भागात अन्नाच्या शोधात भटकी कुत्री फिरत असतात. काही जण या कुत्र्यांना रस्त्याकडेला अन्न घालतात, पण दोन तीन दिवस अन्न मिळालं नाही तर ही कुत्री हिंसक बनतात. त्यामुळे या कुत्र्यांचा आणि कचऱ्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. फोंडा police स्थानकाचे निरीक्षक विजयनाथ कवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुशांत गावकर या प्रकरणाचा तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.